नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थी मित्रांसाठी, त्याचबरोबर शासकीय नोकरीचं स्वप्न उराशी बाळगणाऱ्या सर्व विद्यार्थी मित्रांसाठी अतिशय आनंदाची अशी बातमी आहे. मुंबई उच्च न्यायालयामध्ये क्लर्क, त्याचबरोबर प्यून, वाहन चालक, स्टेनो याची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आता सर्वप्रथम आपण क्लर्कच्या जाहिरातीबद्दल चर्चा करणार आहोत. क्लर्क या पदासाठी एकूण मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य आसनामध्ये म्हणजे हायकोर्ट मुंबईमध्ये 830 जागा आहेत. रिक्त जागा 830 आहेत. त्यामध्ये 4% जे आहेत हे दिव्यांगांसाठी आहेत. त्याचबरोबर जी सिलेक्ट लिस्ट बनवली जाईल त्याची 797 पदं असतील आणि त्याच्यातून वेटिंग लिस्ट बनवली जाईल त्याची 200 पदं असतील. ही वेटिंग लिस्ट 2 वर्षांसाठी असेल. अशी एकूण 830 पदं जी आहेत ही 830 पदं बॉम्बे हायकोर्टमध्ये भरली जाणार आहेत. त्याच्यानंतर बेंच ॲट नागपूर, नागपूर खंडपीठामध्ये 166 पदं भरली जाणार आहेत. 166 पदं भरली जाणार आहेत, त्यातमधली 7 पदं जी आहेत ही दिव्यांगासाठी असणार आहेत. अंतिम निवड यादीसाठी 159 पदं आणि प्रतीक्षा यादीसाठी 40 पदं असणार आहेत. त्याचबरोबर नागपूर खंडपीठामध्ये सॉरी औरंगाबाद खंडपीठामध्ये 336 पदं रिक्त आहेत. 13 पदं दिव्यांगांसाठी असतील. 323 पदांची यामध्ये तुमच्या लक्षात येईल 323 पदांची निवड यादी तयार केली जाईल आणि 81 पदं जी आहेत ही प्रतीक्षा यादीसाठी असतील. तर अशी 830, 166, 336 अतिशय मोठ्या पदांची ही जाहिरात आहे. याचं पेबँड आपण बघू शकतो की क्लर्कचं जे पेबँड आहे गव्हर्नमेंटचं, स्टेट गव्हर्नमेंटचं S10 29,200 ते 92,300 प्लस अलाउन्सेस त्यांना लागू असतील. तर अशा क्लर्कच्या पदासाठी ही जाहिरात आहे. याच्यामध्ये वयोमर्यादा जी आहे ही खुल्या प्रवर्गासाठी किमान वयोमर्यादा 18 वर्ष, कमाल 38 वर्ष. राखीव प्रवर्गासाठी म्हणजेच SC, ST, VJNT, NT, OBC या सर्व राखीव प्रवर्गांसाठी 18 वर्ष ते 43 वर्ष आहे. आणि जे कर्मचारी उच्च न्यायालयामध्ये किंवा शासनामध्ये काम करत आहेत त्यांनी योग्य मार्गाने अर्ज सादर केला तर त्यांच्यासाठी कमाल वयोमर्यादा लागू नाहीये. त्याचबरोबर जे शैक्षणिक पात्रता आहे त्या शैक्षणिक पात्रतेमध्ये आपण पाहू शकतो की उमेदवार जो आहे हा कोणत्याही शाखेचा पदवीधर असला पाहिजे, परंतु ज्यावेळेला समान गुणसंख्या येईल किंवा तुम्ही जर कायद्याचे पदवीधर असाल तर तुम्हाला अधिक प्राधान्य असेल असं म्हटलेलं आहे. इंग्रजीची 40 शब्द प्रति मिनिट तुमची स्पीड असली पाहिजे. इंग्रजी टायपिंगचं जे स्पीड आहे हे 40 वर्ड पर मिनिट <clears throat> असलं पाहिजे. आणि हे जे सर्टिफिकेट आहे हे गव्हर्नमेंट रिकग्नाइज सर्टिफिकेट असलं पाहिजे, GCC TBCचं सर्टिफिकेट असलं पाहिजे किंवा MCSEचं सर्टिफिकेट असलं पाहिजे. त्याच्यानंतर त्याचबरोबर संगणकाचं ज्ञान असलं पाहिजे, त्याच्यामध्ये MSCIT असेल, जे शासनाचे जे वेगवेगळे कोर्सेसेस आहेत त्याचं ज्ञान असलं पाहिजे. त्याच्याबद्दलची माहिती तुम्हाला ह्या जाहिरातीमध्ये सविस्तर दिलेली आहे. थोडक्यात ही जी जाहिरात आहे याच्याबद्दल आपण एक थोडक्यात आढावा घेऊया की पदाचं नाव आहे लिपिक. पदं आपण पाहिली. मुंबई उच्च न्यायालयामध्ये 830, नागपूर खंडपीठामध्ये 166, औरंगाबाद खंडपीठामध्ये 336 पदं आहेत. अर्ज तुम्ही 15 डिसेंबर 2025 पासून सुरू होणार आहे. शेवटची तारीख आहे 5 जानेवारी 2026. संकेतस्थळ आहे bombayhighcourt.nic.in. Form 15 डिसेंबरपासून भरायला तुम्ही सुरुवात करायची आहे. आवश्यक शैक्षणिक पात्रता आहे कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, विधी किंवा लॉ पदवीधारकांना प्राधान्य असेल. मराठी भाषेचं ज्ञान हे आवश्यक आहे. उमेदवाराला मराठी भाषा वाचता, लिहिता आणि बोलता येणं आवश्यक आहे. वयोमर्यादा जी आहे खुल्या प्रवर्गासाठी 18 ते 38 वर्ष आहे, राखीव प्रवर्गासाठी 18 ते 43 वर्ष आहे. टायपिंग 40 शब्द प्रति मिनिट असलं पाहिजे. GCC किंवा GCC TBCचं सर्टिफिकेट असलं पाहिजे. संगणक ज्ञान जे आहे शासकीय ठरावानुसार संगणक ज्ञानाचं प्रमाणपत्र आवश्यक आहे. त्याच्यानंतर जी परीक्षा होणार आहे त्याबद्दल थोडंसं आपण सविस्तर बोलूया. ही जी परीक्षा आहे ही तुमची 3 टप्प्यावर होणार आहे. याच्यामध्ये पहिली स्क्रीनिंग टेस्ट असेल की जी 90 गुणांची असेल, त्याच्यानंतर टायपिंग टेस्ट असणार आहे आणि त्याच्यानंतर वायवात मुलाखत असणार आहे. तर यामध्ये पहिली स्क्रीनिंग टेस्ट जी आहे ही 90 गुणांची आहे, टायपिंग टेस्ट जी आहे ही 20 गुणांची आहे. स्क्रीनिंग टेस्टमध्ये तुम्हाला 45 गुण पडणं क्रमप्राप्त आहे. ज्याला 45 गुण प्राप्त होतील असा विद्यार्थी टायपिंग टेस्टसाठी क्वालिफाय होईल. त्याच्यानंतर टायपिंगमध्ये किमान 10 गुण पडणं गरजेचं आहे आणि तो विद्यार्थी मुलाखतीस पात्र होईल. आणि मग या सर्व मार्क्सची एक अंतिम निवड यादी तयार केली जाईल. जी स्क्रीनिंग टेस्ट आहे त्यामध्ये जो अभ्यासक्रम आहे त्यामध्ये मराठीसाठी 10 गुण आहेत. यामध्ये व्याकरण आहे, वाक्यरचना आहे, शब्दसंग्रह हा घटक आहे. इंग्रजीमध्ये सुद्धा स्पेलिंग, व्याकरण, वाक्यरचना, शब्दांचा वापर यासाठी 20 गुण आहेत. म्हणजे मराठीचे 10 प्रश्न असतील, 10 गुण असतील. इंग्रजीचे 20 प्रश्न असतील, 20 गुण असतील. सामान्य ज्ञानाचे 10 गुण आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये चालू घडामोडी असतील, इतिहास, भूगोल, विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास, भूगोल आणि चालू घडामोडी, जे महत्त्वाच्या व्यक्ती आहेत, महत्त्वाच्या ज्या घडामोडी आहेत त्या काळातले, त्याच्यावर प्रश्न विचारले जातील. सामान्य बुद्धिमत्तेसाठी म्हणजे जनरल इंटेलिजन्ससाठी तुम्हाला 20 गुण आहेत. त्याचबरोबर अंकगणितासाठी 20 गुण आहेत. त्यामध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, सरासरी, टक्केवारी वगैरे यासारखे विषय असतील. संगणकासाठी 10 गुण आहेत. अशी एकूण 90 गुणांची ही परीक्षा होईल. 1 तास वेळ असेल आणि मग याच्यामध्ये तुम्हाला 50% म्हणजे 45 गुण मिळाल्यानंतर तुम्ही टायपिंग टेस्टसाठी क्वालिफाय असणार आहे. टायपिंग टेस्ट 20 गुणांची असेल आणि त्याच्यानंतर मुलाखत जी आहे ही 40 गुणांची असणार आहे. अर्जासोबत परीक्षा शुल्क जे आहे हे 1000 रुपये आहे.
अपलोड करावयाच्या कागदपत्रामध्ये तुम्हाला पासपोर्ट फोटो 3.5 गुणिले 4.5 सेमीचा, मॅक्झिमम 40 KBचा असला पाहिजे. स्वाक्षरी 3 गुणिले 2.5 सेमीमध्ये आणि एकदा अर्ज सादर केला तर त्यामध्ये बदल करता येणार नाही. त्याचबरोबर अर्जाची प्रिंटआउट वगैरे पाठवायची नाही आहे. चारित्र्य प्रमाणपत्र 8 डिसेंबर 2025 नंतरचं. वैधता जी आहे ही निवड यादी किंवा प्रतीक्षा यादी प्रसिद्ध झाल्यापासून 2 वर्षासाठी तुमची ही निवड यादी वैध असेल असं म्हटलेलं आहे. तर <clears throat> bombayhighcourt.nic.inवर तुम्हाला जाऊन याचे अर्ज करावयाचे आहेत. जे सर्व इच्छुक उमेदवार आहेत, पात्र उमेदवार आहेत, त्यांनी तत्काळ अर्ज करावेत. 15 डिसेंबरपासून याचं अर्ज भरणं सुरू होणार आहे, तर तत्काळ त्याचे अर्ज करावेत. या परीक्षेसाठी तुम्हाला कोणतंही मार्गदर्शन लागल्यास Omkar Career Academy च्या वतीनं याचे मार्गदर्शन वर्ग सुरू होत आहेत. याचे मार्गदर्शन वर्ग जे आहेत हे आपले 15 डिसेंबर 2025 पासून सुरू होत आहेत. 15 डिसेंबर 2025 पासून याचे मार्गदर्शन वर्ग सुरू होत आहेत. <clears throat> याच्यामध्ये तुम्हाला लेखी परीक्षेचं, स्क्रीनिंग टेस्टचं संपूर्ण मार्गदर्शन केलं जाईल. त्याचबरोबर मुलाखतीचं संपूर्ण मार्गदर्शन केलं जाईल. याच्यामध्ये तुमच्या मॉक टेस्ट घेतल्या जातील, त्याचबरोबर मॉक इंटरव्ह्यूसुद्धा कंडक्ट केले जातील. तर जे विद्यार्थी या परीक्षेची तयारी करू इच्छित आहेत त्यांनी या मार्गदर्शनाचा अवश्य लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी Omkar Career Academy च्या 9870480875 या क्रमांकावर फोन करावा. अभ्यास करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना Omkar Career Academy च्या वतीने खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.